खाजगी बसच्या कर्मचाऱ्यांनी प्रादेशिक परिवहन अधिकारी यांना दिलेली निवेदन आणि आमचा रोजगार सुरू करा, बिना परवाना चालणाऱ्या बसांना त्वरित बंद करण्याची मागणी केली आहे. अमरावती जिल्ह्यातील प्रादेशिक परिवहन अधिकारी यांना जय बजरंग ट्रॅव्हल्सच्या कर्मचाऱ्यांनी निवेदन सोपवून बंद पडलेले रोजगार पुन्हा एकदा सुरू करण्याची मागणी करत त्वरित नियमबाह्य परवाना असलेल्या खाजगी बसांच्या फेऱ्या रद्द करण्याची मागणी केली आहे. जय बजरंग टूर्स अँड ट्रॅव्हल्स यांना परिवहन विभागाकडून मिळालेल्या परवान्याची मुदत डिसेंबर महिन्याच्या शेवटी संपल्यानं या कंपनीची सर्व वाहनं त्यांनी उभी करून दिली होती. त्यामुळं या कंपनीच्या कर्मचाऱ्यांवर उपासमारीची वेळ आली. तर दुसरीकडे Shriram travels, Prabhat travels, YS travels, Rani travels, Raj travels, Rajhans travels, Yogiraj travels यासारख्या ट्रॅव्हल्स कंपनीचे अधिक तर परवाने आणि नियमबाह्य आणि मिळालेल्या परवाना अनुसार ट्रॅव्हल्सचे संचालक न चालवता परिवहन विभागाची दिशाभूल करत विविध मार्गांवर आपली खाजगी बसच्या फेऱ्या मारत आहेत. तक्रारीमध्ये असा उल्लेख करून निजी बस कर्मचाऱ्यांनी आपली तक्रार ही प्रादेशिक परिवहन अधिकारी उर्मिला पवार यांना देऊन बंद पडलेला रोजगार आणि नियमबाह्य चालणाऱ्या खाजगी बसेसला त्वरित बंद करण्याची मागणी केली आहे.
प्रादेशिक परिवहन विभाग अमरावती, प्रादेशिक परिवहन कार्यालय अमरावती मार्फत अमरावती खंडवा, अमरावती बैतूल या मार्गाने जे दोन राज्यांमध्ये जे वाहनं चाललीत इंटरस्टेट परवाना घेऊन, तर त्या मार्गावरती आम्ही तपासणी केली. त्याच्यामध्ये आम्ही जवळजवळ 59 वाहनांची तपासणी केली असता जवळजवळ 25 बसेस आम्हाला दोषी आढळल्या आणि त्या दोषी वाहनांवरती आम्ही मोटर वाहन कायद्याअंतर्गत कारवाई केलेली आहे. याच्यामध्ये जवळजवळ 1,67,765 रुपयाचा दंड त्यांना ठोठावला आहे आणि त्याच्यानं 62,000 रिकव्हरी झाली. बाकी कारवाई होत राहणार आहे या वाहनांवरती. याच्यामध्ये जे विशेषतः परवाना वैध नसतील अशा वाहनांवरती आम्ही कारवाई केलेली आहे आणि ही कारवाई आमची अशीच यापुढे चालू राहणार आहे. तरी विशेषतः बस वाहतूकदारांना आम्ही आवाहन करतो की त्यांनी त्यांचा परवाना जर वैध नसेल तर तो पहिल्यांदा रिन्यूअल करून घ्यावा तो आणि सर्व डॉक्युमेंट्स वैध असतील तरच आपलं वाहन रस्त्यावरती आणावं.
एक महत्वाचा मॅडम विषय असं होतं की जे टायमिंग अनुसार आपण जे परवाना दिलेला आहे त्याचा जो वेळपत्रक आहे टाइम, त्या टाइम अनुसार जे बसेस नाही चालू झाले त्याच्यावर विशेषतः आपण.
धन्यवाद. त्याच्यावरती सुद्धा आम्ही कारवाई विशेषतः जे त्यांना जेवढ्या ट्रिप अलाउड केल्या आहेत आणि जे टाइम त्यांना दिले आहेत त्याच्यावरती सुद्धा आम्ही फोकस केलेला आहे. आणि जर त्याच्यामध्ये पण दोषी आढळले तर अशा वाहनांना आम्ही मोटर वाहन कायद्याअंतर्गत कारवाई करतोय. काही वाहनांकडून आम्ही दंड पण वसूल केलेला आहे आणि ही कारवाई चालू राहील अशीच यापुढे.